शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकळ सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय यावे, शिवरायांची आठवावे, दिविज तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, माता की, हिंदू धर्म की. धन्यवाद.
धन्यवाद. हिंदुराज गोविंद पथक खेड, आपणास विनंती आहे, आपण मानवी रचनेला सुरुवात करायची आहे.
हिंदुराज गोविंदा पथक खेड.
हिंदुराज गोविंद पथक खेड सर किती? 7. ओके.
सात थराच्या या ठिकाणी रचना करत असताना सादरीकरण आपलं करण्यासाठी हिंदुराज गोविंदा पथक खेड. हे जे गोविंदा पथक आहे, सात थराचे मानवी मनोरंजन असताना आपल्याला पाहायला मिळत.
सन्माननीय महादेवजी शेडगे, आपण व्यासपीठावरती निमंत्रित आहात, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. तसेच दापोली नगरपंचायतीच्या नगरसेविका सन्माननीय प्रीतीताई शिर्के आणि दापोली नगरपंचायतीच्या माजी नगरसेविका डॉक्टर शबनम मुकादम यांचं देखील शुभागमन होत आहे. मी त्यांना देखील व्यासपीठावरती आस्था होण्याची विनंती करतो.
छत्री उघड, छत्री उघड.
हिंदराज गोविंदा पथक खेड 7 थरांचं मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न करणार आहेत.
कृपया व्यासपीठावरती अनेक पदाधिकारी निमंत्रित आहेत, तर कृपया काहींनी आपण आपली जागा मोकळी करून द्यायची आहे. सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती आहे, काही महत्वाचे पदाधिकाऱ्यांचं शुभागमन थोड्याच वेळात होणार आहे, तर आपण आपली जागा मोकळी करून द्यायची आहे.
हिंदराज गोविंदा पथक खेड हे जे गोविंदा पथक आहे त्या ठिकाणी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतंय. यशस्वीरित्या दुसरा थर या ठिकाणी रचला गेला आहे या गोविंदा पथकाच्या माध्यमातून. हिंदराज गोविंदा पथक हे खेडचं गोविंदा पथक आहे. थर रचण्याचा प्रयत्न, 5 थर कंप्लीट आणि 2.